ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अखेर सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. एससीसाठी या 20 गावातील सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. सरपंच होण्याचे स्वप्न अनेकांचे असते, मात्र आपल्या गावात कोणत्या प्रवर्गाचे आरक्षण पडते याकडे देखील इच्छुकांचे लक्ष लागून राहिलेले असते. यंदा 2025 साली होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून यामध्ये पंढरपूर तालुक्यातील 20 गावांमध्ये अनुसूचित जाती म्हणजेच एससीचे आरक्षण सरपंच पदासाठी जाहीर करण्यात आलेले आहे. ते पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती SC यामध्ये शेगाव दुमाला ग्रामपंचायत, गादेगाव ग्रामपंचायत, सुगाव भोसे ग्रामपंचायत, नेमतवाडी ग्रामपंचायत, विटे ग्रामपंचायत, खर्डी ग्रामपंचायत, गार्डी ग्रामपंचायत, सुपली ग्रामपंचायत, चिंचोली भोसे ग्रामपंचायत, शेंडगेवाडी ग्रामपंचायत. तसेच अनुसूचित जाती महिला एससीसाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये नारायण चिंचोली ग्रामपंचायत, भंडी शेगाव ग्रामपंचायत, आजनसोंड ग्रामपंचायत, भाळवणी ग्रामपंचायत, बोहाळे ग्रामपंचायत, धोंडेवाडी ग्रामपंचायत, आढीव ग्रामपंचायत, करोळे ग्रामपंचायत, होळे ग्रामपंचायत, उपरी ग्रामपंचायत यांचा यामध्ये समावेश आहे. अशा प्रकारे पंढरपूर तालुक्यातील एकूण 20 गावांमध्ये अनुसूचित जाती म्हणजे एससीचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.